महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील सामान्य जनता आजपर्यंतच्या सर्वाधिक महागाईचा सामना करत आहे. अशा परिस्थितीत जनतेला महागाईच्या संकटातून दिलासा देण्यासाठी धोरण आखणे हे सरकारचं कर्तव्य असायला हवं. महाराष्ट्रातील फडणवीस पवार शिंदे सरकारने मात्र आधीच महागाईच्या चटक्यांनी पोळलेल्या जनतेला वीज दरवाढीचा शॉक दिला आहे. विजेचा किमान स्थिर आकार तसेच प्रति युनिट वीज दर यात वाढ करून फडणवीस पवार शिंदे सरकारने एकूण वीज दरात सरासरी पंधरा टक्के वाढ केली आहे. सरकारने केलेल्या या वीज दरवाढीचा निषेधार्थ महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पार्टी, काँग्रेस शिवसेना, आम आदमी पार्टी यांच्या वतीने पॉवर हाऊस चौक रस्तापेठ येथे तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. खासदार सुप्रिया सुळे, आमदार रवींद्र धंगेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष श्री शेखर धावडे, काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे, शिवसेनेचे शहराध्यक्ष संजय मोरे, आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष श्री धनंजय बेनकर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मोहन जोशी, अभय छाजेड, मुकुंद किर्दत, अशोक हरनावल, विशाल धनावडे, कनव चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत महाविकास आघाडीच्या असंख्य कार्यकर्त्यांनी राज्यातील महायुती सरकारचा धिक्कार व्यक्त केला. तिघाडी सरकारची मजा, जनतेला दरवाढीची सजा. तिघाडी सरकारचा धिक्कार असो, महागाई जोमात, जनता कोमात, जनतेच्या खिशाला खात्री, हीच मोदीची गॅरंटी, अशा घोषणांनी संपूर्ण रस्तापेठ परिसर दुमदुमला होता.
चा दर वाढलेला आहे, तसं आपल्या घरातले ज्येष्ठ नागरिक जे औषधं घेतात त्या औषधाचाही भाव वाढलेला आहे. पण दडपशाहीच्या विरोधात, महागाईच्या विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही ताकदीत रस्त्यावर उतरलेलो आहोत. आम्ही दोघंही प्रचारही करू, पण त्याचबरोबर वेळ पडली तर सगळा प्रचार एका बाजूला ठेवू आणि आपण दोघं आजपासून एक चेतावणी देऊया, नाहीतर आपण या ऑफिसच्या बाहेर आपण दोघं जोपर्यंत दर वाढ कमी होत नाही आणि औषधाचा भाव कमी होत नाही आम्ही आंदोलन करत राहणार. ही एक विनंती आम्ही करतोय अति लोकशाही पद्धतीने. ही सत्ता आणि पैशाचा जो गैरवापर महाराष्ट्र आणि केंद्र सरकार करतंय त्याच्या विरोधात पूर्ण ताकदीने इंडिया अलायन्स लढेल. तुम्ही आम्हाला अटक करा, आम्हाला जेलमध्ये टाका, आम्हाला फाशी द्या, पण आम्ही लढत राहणार, हेच मला तुम्हाला सांगायचं.